आणखी एक महत्त्वाची बातमी, समीर वानखेडेंची बदली रद्द करण्यात आली आहे. कॅटचा महसूल विभागाला दणका समजला जातोय. महसूल विभागाच्या निर्णयावर ठपका, मार्गदर्शक तत्वांचं उल्लंघन केल्याचा हा ठपका ठेवण्यात आला आहे. समीर वानखेडेंची बदली रद्द करण्यात आली आहे. कॅटनं हा निर्णय महसूल विभागाच्या निर्णयावर ठपका ठेवण्यात आल्याचं सांगण्यात आलं. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आता माझ्या दूरध्वनीवरून माझ्या संपर्कामध्ये आहेत. कुणाल, समीर वानखेडेंची बदली रद्द करण्यात आली आहे, या संपूर्ण प्रकरणातली अधिकची माहिती काय?
प्रशांत, गेल्या अनेक दिवसांपासून समीर वानखेडे जे IRS अधिकारी आहेत हे चर्चेत आले होते. त्यांचा आणि नवाब मलिकांचा वाद तर सर्वांनाच माहिती आहे. मात्र केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणाने IRS अधिकारी जे समीर वानखेडे आहेत यांची बदली जी आहे ती मुंबईतून चेन्नईला केलेली बदली रद्द केल्याची माहिती समोर आलेली आहे. महसूल विभागाने बदली संदर्भात स्वतः केलेल्या जे काही मार्गदर्शक तत्वे आहेत त्यांचं उल्लंघन केल्याचा ठपका देखील कॅटने महसूल विभागावरती ठेवलेला आहे. तर बदली निर्णयात पक्षपात आढळल्याची देखील टिप्पणी या संपूर्ण केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणाने केलेली आहे. त्यामुळे कॅटच्या या अहवालानुसार समीर वानखेडे यांची जी मुंबईतून चेन्नईला बदली होणार होती ती आता रद्द करण्यात आलेली आहे.
धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी. तर कॅटचा हा महसूल विभागाला दणका समजला जातोय.